नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे रविवार, तर रविवारी आहे श्रीरामनवमी. रामनवमी असल्यामुळे आपल्या मुलांची विघ्न संकटे दूर होण्यासाठी, आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यातील कोणत्याही अडचणी दूर होण्यासाठी आता रामनवमीच्या दिवशी आपल्याला कोणतीही सेवा किंवा रामाची पूजा करणं झालं नसेल किंवा कोणत्या सेवा करणं शक्य झालं नसेल किंवा आपल्याला कोणत्या मंदिरामध्ये जायचं होतं पण जाण्यासाठी काही अडथळे आले असतील, तर त्यावेळेस मग आपल्याला रात्री झोपताना फक्त सात वेळा हा एक मंत्र म्हणायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांचे म्हणा घराचे विघ्न दूर होतात, संकटे दूर होतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मग श्रीरामाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यासाठी आपल्याला पूजाच करणे एवढे महत्त्वाचे नाही, त्यापेक्षा मग आपण उपवास जरी केला तरीही चालेल. उपवास करून आपण संध्याकाळी हा जो मंत्र आहे तर तो मंत्र कसा म्हणायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता रामनवमीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते आणि विष्णू सहस्त्रनाम यासारख्या पवित्र ग्रंथाचे भक्तिभावाने पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. आता विष्णू सहस्त्रनाम आणि रामाचा काय संपर्क म्हणजेच की काय संबंध असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. आता रामनवमी हा सण आपल्याकडे भगवान रामाचा जन्मोत्सव म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. तर हा जो दिवस आहे तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला हा सण साजरा केला जातो. आता भगवान रामाचा जन्म याच दिवशी झाला, अयोध्येमध्ये यांचा जन्म झाला आहे आणि भगवान राम हे विष्णूचे अवतार होते, जे या दिवशी स्वर्गातून नवजात बाळाच्या रूपामध्ये अयोध्येमध्ये अवतरले होते. म्हणून मग आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की ज्या ठिकाणी म्हणजेच की अयोध्येच्या ठिकाणी भद्राचलम, रामेश्वरम, सीतामढी हे जे मोठे मोठे ठिकाणं आहेत तर ह्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या म्हणजे उत्साहाने रामनवमीचा उत्सव हा साजरा केला जातो. सगळीकडे साजरा केला जातो पण त्याचा उत्साह कमी प्रमाणात असतो. पण हे जे ठिकाण आहे सगळ्यात मोठ्या प्रमाणात उत्सव हा अयोध्येमध्ये साजरा केला जातो. आणि मग आजच्या दिवशी भगवान रामासोबतच म्हणजेच की सीतामाता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या देवांचीही पूजा केली जाते. तर हा जो दिवस आहे तर आजच्या दिवशी पूजा केल्यानंतर रामचालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पठण करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, कारण की हा योग वर्षातून एकच वेळा येतो. त्यामुळे आपल्याकडून आपल्या घरातील अडीअडचणी दूर होण्यासाठी रामाची सेवा करतो आपण. त्याचप्रमाणे मग आपल्याला काही उपाय पण करायचे आहेत ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील अडचणी दूर होतात. तर रामनवमीला उपवास केल्यामुळे माणसाच्या आपल्या म्हणजेच की प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा असतातच, असं कोणीच व्यक्ती नाही की त्याच्या काही इच्छा नसतीलच. छोटी असो मोठी असो प्रत्येकाची इच्छा असते. तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी रामरक्षा पठण करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. त्यामुळे मग तुम्ही आजच्या दिवशी रामरक्षा पठण करायचं आहे, तुमची कोणतीही इच्छा वगैरे असेल तर त्यासाठी, आणि उपवास करायचा आहे. आणि उपवास केल्यानंतर मग आता संपूर्ण दिवस उपवास करतात आणि उपवास सहसा मिठाई आणि फळे खाऊनच हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. तर आपल्याला हा जो मंत्र म्हणायचा आहे तर तो मंत्र आपल्याला संध्याकाळी म्हणायचा आहे. तर आता रात्री आपण झोपताना आता दिवसभर आपल्याला रामाची पूजा म्हणा किंवा अभिषेक वगैरे करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही मग संध्याकाळी पण ही सेवा केलात तरीही चालेल. तर आता ज्यावेळेस आपण संध्याकाळी जेवण वगैरे उरकून सगळी घरातली कामं उरकून ज्यावेळेस झोपायला जातो, झोपताना मग हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. सेवा पूजा करणं जेवढं आपल्याला जमलं नसेल तेवढ्या मग प्रमाणामध्ये आपण हा मंत्र म्हणायचा आहे. तर आता या मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. जो मी मंत्र सांगणार आहे त्या मंत्रामध्ये, आणि तो मंत्र सगळ्यात प्रभावी आहे. कोणत्याही अडचणी आपल्या आयुष्यातील असतील, दुःख असेल, अडचणी असतील, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, कोणत्याही अडथळे असतील, त्यामुळे हा जो मंत्र आहे तर तुम्ही हा मंत्र मग आजच्याच दिवशी नाही की इथून पुढे दररोज जरी म्हटलात तरीही चालेल. आपल्या आयुष्यातील सगळे अडचणी दुःख दूर होण्यास मदत होते. तर आजच्या दिवशी आपल्या कुलदेवीचा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. त्या मंत्राला मग नवार्णाव मंत्र असेही म्हणतात. आता तो मंत्र मग कसा म्हणायचा आहे, हा क्लीम चामुंडाय विच्चे असा हा मंत्र आहे. परत एकदा सांगते, या मंत्राला नवार्णव मंत्र असे म्हटले जाते. जर तुम्हाला हा मंत्र माहिती नसेल, तुम्ही गुगलवर वगैरे सर्च केला तर तुम्हाला हा मंत्र समजेल. तर मग हा मंत्र असा आहे की हा क्लीम चामुंडाय विच्छे असा हा मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला सात वेळा म्हणायचा आहे. आता म्हणजे एक वेळा म्हणून झाल्यानंतर परत नंतर सहा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे तर आता जय जय राम जय श्रीराम जय जय राम जय श्रीराम हा पण मंत्र मग आपल्याला आजच्या दिवशी झोपताना संध्याकाळी म्हणायचा आहे. आता आपण कोणत्याही रामाची सेवा केल्या किंवा कुठल्या मंदिरात वगैरे जाणं झालं किंवा नाही झालं, जरी तुम्ही दिवसभर उपवास केलात किंवा पूजा वगैरे केलात तरीही तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की आम्हाला उपवास नाही किंवा आम्ही कोणती सेवा केली नाही तर मग आम्ही हा मंत्र म्हटला तर चालेल का? तर सगळ्यांना चालेल, उपवास करा किंवा नका करू तुम्ही, तरी पण तुम्ही हा सगळ्यांनी मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही दररोज जरी म्हटलात तरीही चालेल, कारण की हा मंत्र आपल्या कुलदेवतेचा मंत्र म्हटला जातो. म्हणून मग आपण रामाच्या जरी मंत्र दररोज म्हटलात तरी मग आपल्या आयुष्याचं सोनं होतं. आणि मग आता बऱ्याच वेळा काय होतं की अकाली मृत्यूचं प्रमाण सगळ्यात जास्त वाढलं आहे. आता एखाद्या व्यक्तीला अकाली मृत्यूचं भीती वाटत असेल आणि मग संध्याकाळच्या वेळेस मग झोप येत नसेल, सतत काय ना काय विचित्र स्वप्न पडत असेल किंवा जाग येत असेल आणि मग मध्येच रात्रीची जाग येत असेल, तर मग त्यावेळेस मग त्या व्यक्तीने काय करायचं आहे, हा त्या व्यक्तीने मग हा एक मंत्र म्हणायचा आहे.
आणि म्हणजेच की त्यावेळेस पण झोपायच्या अगोदर म्हणायचं आहे. तर हा मंत्र असा आहे की कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो. हा जो मंत्र आहे तर हा मंत्र म्हटल्यामुळे काय होतं की आपल्याला झोप चांगली लागते. तर मंत्र मी परत एकदा सांगते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही लिहून घेऊ शकता. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो. तर हा जो मंत्र आहे तर हा मंत्र जर आपण सात वेळा म्हटला आजच्या दिवशी म्हणजेच की रामनवमीच्या दिवशी, तर मग आपल्याला चांगली झोप लागते. आणि मग आपले जे पण काय अडलेली कामं वगैरे आहेत तर आता आपल्याला बऱ्याच वेळा काय होतं की आपण संध्याकाळी झोपत असताना आपल्या डोक्यात सतत विचार असतात की आपलं एखादं काम आहे ते काम पूर्ण होत नाही, उद्या तरी आपलं काम झालं पाहिजे, हे जे आपल्याला सतत विचार येत असतात त्यामुळे मग आपल्याला झोप वगैरे लागत नाही. तर हा मंत्र म्हटल्यामुळे आपली जी पण काय अडलेली कामं आहेत तर ती कामं मार्गी लागतात आणि आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात. मुलांचे संकटे विघ्न काय असतील तर ते पण दूर होत असतात आणि मग आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. म्हणून मग हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी म्हटलं तर त्यासाठी काही एवढी वेळ काळ वगैरे नाही, ज्यावेळेस तुम्ही सका संध्याकाळी कधीही म्हणू शकता रात्री बारापर्यंत. त्यामुळं मग आपल्या आयुष्यातील ज्या पण काही गोष्टी आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. आणि मग श्रीरामाचा जन्म हा दुपारी झालेला झाला होता, म्हणून मग आजच्या दिवशी पूजा केली जाते. श्रीरामाची मूर्ती नसेल तुमच्याकडे, आता जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर मग स्वामी समर्थांची पण मूर्ती घेऊ शकता, कारण की स्वामी समर्थ म्हणत असतात की मीच राम आहे, मीच कृष्ण आहे, मीच विठ्ठल आहे. त्यामुळे मग तुम्ही स्वामींची मूर्ती घेऊन पण त्यांना पण अभिषेक घातलात तरीही चालेल. आणि जरी मूर्ती नसेल तुमच्याकडे तरी तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊन पण अभिषेक घालू शकता. तर हा जो उपाय आहे तर मग अशा पद्धतीचा हा उपाय आहे, तर तुम्हाला समजलंच असेल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय जय राम जय श्रीराम हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.